नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हर्षदास किचनमध्ये मॅन्गो मस्तानी. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आंबे घेतलेत मस्त असे पिकलेले. मी ना पाण्यात ठेवलेले अर्धा तास, म्हणजे आपल्याला ना आंबे अजिबात बाधत नाही. तुम्ही कितीही खा, म्हणजे ना यातली हीट असते ना ते निघून जाते. आता आपण कापून घेऊया. आपल्याला मॅन्गो मस्तानी करायची आहे. तर आधी सगळ्यात आधी आपल्याला डेट काढायचा आहे. असे व्यवस्थित असं कापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला आंबा कापून घेतला ना की नंतर काय करायचं, ह्या फोडी आहेत ना यांना अशा बारीक बारीक ना अशा कट मारून घ्यायच्यात, म्हणजे अशा चौकोनी अशा दिसायला पण भारी दिसतात. म्हणजे आपल्याला तसं वाटूनच घ्यायचं आहे, पण असं मारलं की जरा मनाला पण मस्त वाटतात, जरा बघायला पण छान वाटतात. बारीक नाही बघा मस्त अशा. आता काय करायचं, आपला बाठा असतो ना त्याला पण भरपूर असा आंब्याचा गर असतो, ते देखील आपण काढून घेणार आहोत. आहे बघा, अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचं आहे. सगळा पल्प आहे ना आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. 2 आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये 1 कप आपण दूध घालणार आहोत. याच्यामध्ये आपण आईस्क्रीम घालणार आहोत. वॅनिला आईस्क्रीम आहे ही. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. इथे मी बदाम घेतले, ते किसून घेऊया आपण थोडेसे. हे पहा, बदाम असे किसून घेतले. आधी आपण त्याच्यामध्ये हे कापून घेतलेले आंब्याचे तुकडे आहेत ते घालून घेऊया. आपण ज्यूस करून घेतले ते घालूया याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण याच्यावरती आईस्क्रीम घालणार आहोत. थोडेसे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि आवडीप्रमाणे तुम्ही कोणते हवे ते घेऊ पण शकता. पुन्हा आपण थोडंसं ज्यूस घालूया याच्यावरती. कसलं भारी दिसते ना. थोडी आईस्क्रीम घालूया याच्यात.
ह्याच्यावरती आपण आंब्याच्या फोडी ज्या बारीक केलेल्या आहेत त्या घालून घेऊया. हे बघा कसलं भारी वाटतंय ना. हे बघा, अशा आपल्याला हव्या तेवढ्या घालून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती घालणार आहोत टुटी फ्रुटी घालूया. जेवढे आपल्याला हवे ना तेवढं आपण जास्त कमी जेवढे आवडतील तेवढे आपण घालायचे. याच्यावरती आता आपण बदामाची कापं घालूया. दोन्ही ग्लासांवरती पिस्त्याची कापं घालून घेऊया मस्त असे. त्याच्यानंतर टुटी फ्रुटी घालणार आहोत परत, जसे आवडतील तसे त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो आणि आवडतील तसे ड्रायफ्रूट्स पण आपण घालू शकतो. ही पहा मस्त अशी आपली मॅन्गो मस्तानी रेडी झालेली आहे. वाटते की नाही भारी, एकच नंबर जबरदस्त अशी मॅन्गो मस्तानी. हो, मॅन्गो मस्तानी कसे झाले टेस्ट करून सांगा मला. खाण्यात एवढे बिझी आहेत सांगा तरी. खा खा, आरामात आरामात खा.
डिलिशियस आहे, मस्त टेस्टी बनवलीस, एकदम क्लास. हे जर बाहेर प्यायला गेलो आपण तर आपल्याला 120 ते 150 रुपये मोजावे लागतात. आणि that to original हापूस, आपला रत्नागिरी हापूस किंवा देवगड हापूस असेल की नाही माहिती नाही. तर हे घरगुती एकदम मस्त, एकदम छान, आपण पूर्ण फॅमिली सकट बसून खाऊ शकतो आणि एन्जॉय करू शकतो आपण. सो नक्कीच घरगुती बनवा आणि ट्राय करून बघा.
ही बघा मस्त अशी आपली मॅन्गो मस्तानी रेडी झालेली आहे. आलं की नाही बघ तक्षणी तोंडाला पाणी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.